नमस्कार, जय महाराष्ट्र. Marathi Pharma YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, अशा सर्व प्रकारच्या जॉब अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच तुम्हाला सर्वप्रथम व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, रिक्रुटमेंट नोटिफिकेशन आले आहे Indian Army कडून. तर ह्यासाठी झोनल रिक्रुटमेंट ऑफिस पुणे, आपण पुण्यासाठी ही नोटिफिकेशन बघणार आहोत. ही जी असणार आहे ही सेंट्रल गव्हर्नमेंटची वॅकन्सी असणार आहे. यामध्ये सर्व स्टेटसाठी सेपरेट नोटिफिकेशन त्यांनी प्रसिद्ध केले आहे. तर आपण आज जी बघणार आहोत ते असणार आहे पुण्यासाठी. तर यासाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन डेट्स जी आहे ती 12 मार्चपासून सुरू झाली आहे आणि लास्ट डेट जी असणार आहे ती असणार आहे 10 एप्रिल 2025. आणि ह्याची जी एक्झाम असणार आहे, ऑनलाईन एक्झाम डेट पण त्यांनी दिलेली आहे. टेंटेटिव्ह डेट जी असणार आहे ती असणार आहे जून 2025. तर यासाठी डिटेल नोटिफिकेशन आता आपण बघूया. तर सर्वप्रथम तर एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय लागणार आहे, कोण कोण पात्र असणार आहे यासाठी. तर जे काही सिपाही फार्मा ही जी असणार आहे कॅटेगरी असणार आहे, इथे तुमचं सिलेक्शन झालंय तर तुम्हाला Indian Army मध्ये काम करण्याची संधी मिळणार आहे. तर यासाठी एज्युकेशन लागणार आहे 10+2 or equivalence exam pass with qualified in D Pharm minimum 55 marks with the registration of the PCI. म्हणजेच इथे डी फार्मचे स्टुडंट एलिजिबल असणार आहेत आणि बी फार्म बॅचलर ऑफ फार्मसीचे स्टुडंटसुद्धा इथे एलिजिबल असणार आहेत. त्यासाठी तुम्हाला डी फार्म जर तुमचं झालं असेल तुम्हाला 55 मार्क्सने तुम्ही पास असायला हवं. डी फार्म जर झाले असेल तर तुम्हाला 50 मार्क्स लागणार आहेत. PCIमध्ये रजिस्ट्रेशन असणे कंपल्सरी आहे, तुम्ही एक रजिस्टर्ड फार्मासिस्ट असणे गरजेचं आहे. तर एज लिमिट जे असणार आहे ते असणार आहे 19 ते 25. तर मित्रांनो, एज लिमिट नीट बघून घ्या. तुम्ही जर 1 ऑक्टोबर 2000 किंवा 1 ऑक्टोबर 2006 यामधला जर तुमचा जन्म असेल तर तुम्ही इथे पात्र होणार आहात. त्यानंतर ह्यासाठी ही Indian Army ची भरती आहे. तर मित्रांनो, ह्यासाठी फिजिकल तुमची टेस्ट सुद्धा होणार आहे, फिजिकल एक्झामिनेशन होईल, त्यानंतर मेडिकल एक्झामिनेशन होईल आणि मग तुमचं सिलेक्शन असणार आहे. तर त्यासाठी सिलेक्शन प्रोसेस आपण एकदा बघून घेऊया. तर सिलेक्शन प्रोसेसमध्ये तुमचं दोन फेजमध्ये सिलेक्शन इथे होणार आहे. त्यासाठी फेज 1 जे असणार आहे ते असणार आहे तुमची एक एक्झाम होणार आहे, ऑनलाईन एक्झाम ही असणार आहे फेज 1. तुमची कॉमन एंट्रन्स एक्झाम ही फेज 1 मध्ये होणार आहे. तुम्ही एक्झाम क्वालिफाय झाले त्यानंतर तुमची फेज सेकंड जी असणार आहे त्यामध्ये तुमची फिजिकल टेस्ट होणार आहे. एक्झामचा सिलेबस जो काही असणार आहे तेही आपण बघणार आहोत इथे. तर ही सर्व डॉक्युमेंट्सबद्दल त्यांनी माहिती दिली आहे इथे. ही एक्झाम फर्स्ट फेज तुम्ही क्लिअर झाल्यानंतरसाठी असणार आहे ही डॉक्युमेंटेशनची. त्यासाठी सेकंड फेजसाठी तुम्हाला एक रिक्रुटमेंट रॅली होणार आहे. त्या रॅलीमध्ये तुम्हाला जर तुम्ही फर्स्ट फेज क्लिअर झाले तर दुसऱ्या फेजमध्ये इन्व्हाइट केलं जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला 1.6 किलोमीटर रन हे लागणार आहे. 6 मिनिटामध्ये तुम्हाला 1.6 किलोमीटर रनिंग तुमची लागणार आहे. पुलअप्स तुमचे 6 पुलअप्स लागणार आहे, फक्त तुम्हाला इथे क्वालिफाय व्हायचं आहे. त्यानंतर 9 फीट डिच हे लागणार आहे, इथे पण तुम्हाला फक्त क्वालिफाय व्हायचं आहे. झिगझॅग बॅलन्स इथे पण तुम्हाला फक्त क्वालिफाय व्हायचं आहे. ही झाली तुमची फिजिकल टेस्ट. त्यानंतर तुमची मेडिकल टेस्ट सुद्धा इथे होणार आहे. त्यानंतर तुमचं डायरेक्ट सिलेक्शन असणार आहे. ह्या दोन फेज झाल्यानंतर तुमचं सिलेक्शन असणार आहे. आणि ही जी दिली आहे त्यांनी ती ऑफिशियल त्यांची वेबसाईट असणार आहे. या वेबसाईटवरती त्यांनी वेळोवेळी तुम्हाला इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड केली जाणार आहे. तर ॲप्लिकेशन फॉर्म कुठे भरायचा, तर ही जी असणार आहे ऑफिशियल वेबसाईट आहे, ही ऑफिशियल वेबसाईटवरती जावा तुम्ही. ही आपल्या डिस्क्रिप्शन चॅनलवरती पण भेटेल आणि ही PDF जी आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पण तुम्हाला मिळून जाईल. या वेबसाईटवरती गेल्यानंतर इथे रिक्रुटमेंट ह्या टॅबवरती तुम्हाला जायचं आहे, तिथे तुम्ही सोप्या पद्धतीने अप्लाय करू शकता. ही जी PDF आहे ही PDF एकदा सविस्तर वाचा, ह्याच्यामध्ये सर्व इन्फॉर्मेशन दिली आहे. जर तुम्ही या इन्फॉर्मेशननुसार पात्र होत असाल तर तुम्ही अर्ज करू शकता. इथे तुम्हाला काही बोनस मार्क्स सुद्धा दिले जाणार आहे. तुम्ही जर स्पोर्ट्समन असाल, जर तुम्ही तुमच्याकडे NCCचं जर सर्टिफिकेट असेल त्यासाठी तुम्हाला बोनस मार्क्स दिले जाणार आहे. तशी डिटेल माहिती त्यांनी इथे दिली आहे, एकदा इन डिटेल माहिती तुम्ही एकदा वाचून घ्या. त्यानंतर फिजिकल स्टँडर्ड काय लागणार आहे, तर तुमची सिपाही फार्मा आहे म्हणजेच Indian Army आहे मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला हाईट जी असणार आहे ती असणार आहे 167 ही तुमची हाईट लागणार आहे. आणि गोवाचे जर तुम्ही असणार त्यासाठी तुम्हाला 165 हाईट लागणार आहे. वेट जे लागणार आहे ते ॲज पर मेडिकल स्टँडर्डनुसार. तुमची चेस्ट जी लागणार आहे ती असणार आहे 77, म्हणजे छाती न फुगवता 77 एक्सपान्शन, छाती फुगवून तुम्हाला ह्याच्यामध्ये प्लस ॲड 5 ॲड होणार आहे. तर अशा प्रकारची तुमची फिजिकल स्टँडर्ड होणार आहे. याच्यामध्ये सुद्धा रिलॅक्सेशन भेटणार आहे. जर स्पोर्ट्समॅन असेल तर चेस्टमध्ये, हाईटमध्ये, चेस्टमध्ये आणि वेटमध्ये तुम्हाला रिलॅक्सेशन भेटणार आहे. अशा प्रकारची इन्फॉर्मेशन आज आपण संपूर्ण बघितली आहे. यासाठी पात्र होत असाल तर तुम्ही नक्कीच अप्लाय करा. ही Indian Army मध्ये जॉईन होण्याची एक सुवर्ण संधी राहणार आहे. फार्मसी स्टुडंटसाठी ही चांगली संधी असणार आहे. तर अशाच नवीन नवीन वॅकन्सीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.